लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इयत्ता दहावीची परीक्षा संपल्यामुळे आपल्या मित्रांसोबत पोहण्यासाठी गेलेल्या ओम विजय शार्दूल या विद्यार्थ्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शनिवारी सहा एप्रिल रोजी घडली आहे. अत्यंत होतकरू अशा या मुलाच्या मृत्यूमुळे महादेवनगर परिसरात शोककळा पसरली आहे. सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. सातपूरच्या महादेवनगर परिसरात राहणारा ओम हा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिक्षण घेत होता. शाळेतून आल्यानंतर सातपूरच्या कमानीलगतच आपल्या आईवडिलांसमवेत तो हातगाड्यावर चायनीज खाद्यपदार्थ विक्रीचा व्यवसाय करायचा. मात्र दहावीची परीक्षा सुरू असल्यानं पंधरा दिवसापासून त्यांचा हा व्यवसाय बंद होता. परीक्षा संपल्यानंतर रविवारपासून पुन्हा व्यवसाय सुरू करू असं त्यानं आईला सांगितलं आणि तो शनिवारी आपल्या मित्रांसमवेत गंगापूर धरणाकडील पाटाच्या पाण्यात पोहण्यासाठी गेला होता. या ठिकाणी तो यापूर्वी चार ते पाच वेळेस पोहण्यासाठी गेलेला होता. मात्र शनिवारचा दिवस त्याचा अखेरचा ठरला. येथे पाणी कितपत आहे याचा अंदाज न आल्यानं खोलगट भागात बुडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्याच्यासोबतच्या असलेल्या मित्रांना काही कळण्याच्या आतच ही घटना घडली. मासेमारी करणाऱ्या स्थानिक युवकाने त्याला पाण्याबाहेर काढलं. त्याला तातडीनं मोतीवाला होमिओपॅथी कॉलेजमध्ये नेण्यात आलं. मात्र तोपर्यंत बराच उशीर झालेला होता. ओमच्या या अकस्मात मृत्यूमुळे महादेवनगर परिसरात शोककळा पसरली आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.